नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर घेऊन आलो आहोत. निवृत्ती वयात 2 वर्ष वाढ, आणखी 2 नियम लागू. तर ही माहिती काय आहे ते बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची सविस्तर माहिती आपण इथे बघूया. Employees news. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होणार असल्याचे स्पष्ट होते. उच्च न्यायालयाने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याचा निर्णय घेतला आहे. याआधी राज्य सरकारने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती 58 वर्षानंतर करण्याची अधिसूचना काढली होती. मात्र उच्च न्यायालयाने या अधिसूचनेला स्थगिती दिली आणि नवीन निर्णय घेतला आहे. तर पुढे बघा, नव्या नियमांचा परिणाम. उच्च न्यायालयाच्या या निर्णयांमुळे 10 मे 2001 नंतर नेमलेल्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना 60 वर्षानंतर सेवानिवृत्त होता येणार आहे. याआधी कर्मचाऱ्यांना 58 वर्षानंतर सेवानिवृत्त होण्याची वेळ येत असे. मात्र नव्या नियमानुसार त्यांना 60 वर्षानंतरच सेवानिवृत्त होण्याची वेळ येईल. त्यामुळे त्यांना आणखी 2 वर्षे कामाला राहता येणार आहे. तर लाभार्थी कर्मचाऱ्यांची संख्या इथे बघा, या निर्णयांमुळे सुमारे 40,000 कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीच्या वयाबाबत कोणताही भेदभाव केला जाणार नाही. यामुळे या कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होईल. कर्मचाऱ्यांचा आनंद. या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. त्यांना 2 वर्षे अधिक काम करता येणार असल्याने त्यांच्या उत्पन्नात भर पडणार आहे. निवृत्तीनंतरच्या काळात त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबियांचीही काळजी घेता येईल. कर्मचाऱ्यांनी या निर्णयांचे स्वागत केले आहे. तर पुढे बघा इथे शासनाची भूमिका. तर उच्च न्यायालयाच्या या निर्णयांमुळे शासनालाही दिलासा मिळाला आहे. शासनाने यापूर्वीच कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरही पगार देण्याची घोषणा केली होती. मात्र त्यावर अंमलबजावणी करता आली नव्हती. आता उच्च न्यायालयांच्या निर्णयांमुळे शासनाला कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करता येतील. निदान उच्च न्यायालयाच्या या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांना 2 वर्षाची मुदतवाढ मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि निवृत्तीनंतरच्या काळातील खर्चाचा भार कमी होईल. शासनालाही या निर्णयांमुळे दिलासा मिळाला आहे. तर हा झाला आजचा EPFOबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.